नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र जनार्दन वाघेरे. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. प्रत्यक्ष कलम कसे करायचे व कलम आता आपण बघितलेल्या विविध नर्सऱ्या, बऱ्याच नर्सऱ्यांमध्ये बाहेरचे कलम आणून विकले जातात, परंतु जर तुम्ही उमाई नर्सरी बघितली तर उमाई नर्सरीमध्ये किंवा सुंदर दामोदर नर्सरीमध्ये प्रत्यक्ष कलम केले जातात. कलम कसे केले जातात हे तुम्हाला प्रत्यक्ष मला दाखवायचं आहे. तर आपलं जे सायन आहे तर सायन कसा छाटावा, तर तो कसा सिलेक्शन करावा, तर तुम्हाला पहिल्यांदा सायन सिलेक्शन दाखवतो की जेणेकरून सायन अशा प्रकारचं सायन पाहिजे. तुम्ही पानं काढत असताना पूर्ण पानं काढायची नाही, तर अशा प्रकारे दांडे ठेवूनच पानं काढायची. आणि अशा प्रकारचा सायन जो परिपक्व काडी आहे त्याचे डोळे मोठे झालेले आहेत असं अशी काडी निवडावी किंवा असा सायन निवडावा. आणि त्याची त्याचा जो छाट आहे तिरका छाट, याला आपण कोय कलमची ही पद्धत आहे आणि या कोय कलममध्ये सायन कसा छाटावा हे प्रत्यक्ष तुम्हाला दाखवतो. तर ही सायनची काडी अशी व्यवस्थित खालीचा काही भाग आहे तो व्यवस्थित कट करावा. त्याच्यानंतर शक्यतो एक ते दोन स्ट्रोकमध्येच तो आपल्याला कट करता यावा अशा पद्धतीने असा स्ट्रोक बसला पाहिजे. तर हा स्ट्रोक घेतल्यानंतर अशा दोन्ही बाजूने आपण जेव्हा छाटणी त्याचा छाट घेतो तेव्हा तुम्ही जर निरीक्षण केलं तर त्याची बाजू बघा, त्याच्या दोन्ही बाजूंची स्किन आहे ही शेवटपर्यंत तशीच आहे आणि ही स्किन शेवटपर्यंत चांगली जर राहिली तरच हा कलम यशस्वी होतो. एका बाजूची जरी स्किन उडून गेली तुम्ही छाट घेताना तरीही तो कलम व्यवस्थित जगत नाही, लक्षात घ्या. तर हे स्किल आहे, हे एका दिवसात एका रात्रीत येणार नाही. त्याच्यासाठी सतत तुम्हाला अशा प्रकारचे कलम करावे लागतील, प्रॅक्टिस करावी लागेल आणि प्रॅक्टिस नंतर हे तुम्हाला परफेक्शन येईल. तुम्ही परत एकदा बघू शकताय की कशा पद्धतीने तुम्ही कटिंग करू शकता. आणि आता हा प्रत्यक्ष कलम, आता हे बघा प्रत्यक्ष कलम कसा केला जातो हे तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे मिडलला बरोबर त्याचा कट घ्यायचा आहे आणि हा सायन त्याच्यामध्ये एक बाजू कुठली तरी त्याची स्किन टू स्किन मॅच करायची आहे. हे तुम्ही बघू शकताय की कशा प्रकारे स्किन टू स्किन मॅच केलेला आहे तो. आणि स्किन टू स्किन मॅच केल्यानंतर जी कलम पट्टी आहे ती तुम्ही कशी बांधायची आहे हे प्रत्यक्ष बघू शकताय. अगदी व्यवस्थित हवा बंद करायचा आहे. मेन काय आहे त्याचा उद्देश की हवा बंद, मध्ये कुठल्याही प्रकारची हवा, बुरशीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून पूर्णपणे तो कलम व्यवस्थित त्याची फिटिंग करायची आहे.
अशा प्रकारे व्यवस्थित फिट करायचा आहे. आता हे हा पूर्णपणे तयार झालेला आहे. बघा, हा बाठा गावठी बाठा आहे आणि गावठी बाठ्यावर बांधलेली ही कलम काडी. यानंतर पुढं आपण मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवतो. आता पहिल्यांदा आपण काय केलं की अशा प्रकारे रोपं तयार करून घेतली. हे बघा, ही रोपं कॉफी कलरची, त्याची पानं असतानाच, कॉफी कलरची काडी असतानाच ही आपण वाफ्यातून काढली. वाफ्यातून काढल्यानंतर अशा प्रकारचा त्याचा कलम तयार केला आणि कलम केल्यानंतर आता आपण अशा पद्धतीने हे बघा इथं भरून ठेवलेलं आहे. तर भरून ठेवताना पण एक गोष्ट काळजी घ्या की जो कलम केलेला भाग आहे तो बिलकुलही मातीत जाता कामा नये, तो वरती राहिला पाहिजे. आणि अशा प्रकारे कलम केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण असं व्यवस्थित तो पिशवीत भरायचा आहे. पिशवीत भरल्यानंतर त्याला आपण सेट करायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याला पाणी द्यायचं आहे. पाणी दिल्यानंतर हा कलम जो कलम आहे, कलमाची पिशवी, हा कलमासकट आपण ग्रीन हाऊस किंवा पॉली हाऊसमध्ये हा आपण ठेवून देणार आहे, जेणेकरून तिथे ह्युमिडिटी मेंटेन होईल आणि ह्युमिडिटी मेंटेन झाल्यानंतर किमान हा कलम नवीन पालवी येण्यासाठी याला पंचवीस ते तीस दिवस लागतील. तीस दिवस जेव्हा होतील किंवा जसं याला दिवस दिवस आपण याच्यामध्ये ठेवू तेव्हा ह्या काड्या ऑटोमॅटिक गळून जातील आणि फक्त ही काडी राहील आणि काडीला नवीन इथे पालवी फुटवायला सुरुवात होईल. तर हे हे प्रोसेस करत असताना काही बुरशीनाशकांचा पण आपण वापर करायचा आहे. बुरशीनाशकांमध्ये एम पंचेचाळीस मध्ये आपण हे जर काड्या बुडवल्या तर कुठल्याही बुरशीचा प्रादुर्भाव होत नाही. त्याचबरोबर ही जी रोपं आहेत हे आपण एम फोर्टी फाय मध्ये बुडून घेतलेले आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचा बुरशीजन्य रोगाचा अटॅक होणार नाही. इथं तुम्ही कीटकनाशक कुठलाही वापरायची लगेच गरज नाही, कारण इथं कीटकनाशकाचा कुठलाही त्याचा वापर करायची गरज नाही, कारण त्याचा रोलच नाही इथं कीटकनाशकांचा. तर इथं फक्त तुम्हाला बुरशीनाशक आणि बुरशी नाशकांचाच वापर करून आपल्याला चांगल्या प्रकारची रोपं तयार करता येत करता येतात. तर तुम्ही बघू शकता इथं सगळ्या प्रकारचे आम्ही एक्सपर्ट कामगार जे आमच्या ट्रेनिंग अंडर तयार झालेले आहेत. मी बऱ्याच शेतकरी मित्रांना सांगितलं होतं की आमचं ट्रेनिंग सुरू होत आहे आणि ते ट्रेनिंग आमचं संपलेलं आहे मागच्या रविवारी. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमची नर्सरी डेव्हलप करू शकता किंवा तुम्हाला कलम करायची आहेत तर तुम्ही अशा पद्धतीने कलम करू शकता. कशी वाटली माहिती नक्कीच शेअर करा दुसऱ्या शेतकरी मित्रांना, जेणेकरून अनेक शेतकऱ्यांना अशा पद्धतीने आपल्याला नवीन नवीन वेगवेगळ्या जातीची वेगवेगळ्या आंब्याची कलमं करता येतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.